आपण आज कोतोली गावामध्ये आज किती वाजले आता? 8, 8:30च्या आसपास इथं घोणस दिसलेला आहे त्यांना. ॲक्च्युली आता पाठीमाग आहे, घराच्या शेजारीच आहे. तर आपण इकडून जात आहे आतमध्ये. जरा
चक्कर बी.
नाही भेटत, घोणसला चालत नाही. मोबाईल मला डोक्यात काय पाहिजे, दोन्ही हाताने काम करायला पाहिजे.
होय हो, ते डोक्याच पाहिजे तुम्हाला.
थांबा थांबा, हे करू नका, तिकडे दंगा करू नका, व्हायब्रेट काय करू नका शक्यतो.
अरे आवाज करू नको काय तुम्ही.
चट्टाई त्याव आणि गोनच आहे.
घोणस आहे ते, घोणस आहे. बर्निक तो रिकामी करून घ्या.
बरणी रिकामी आहे का?
बरणी
जरा बॅटरी कोतर दावा ही आणि अजिबात घेऊ नका.
आहे. नाही भीत नाही.
चौकाश रे बॅटरी त्यावर पडली. बॅटरी घ्या, लगेच घ्यायचं. जराशी कॅमेरा घ्या इकडं. बॅटरी अजिबात हलवू नका तुम्ही. हा तिकडे घे कॅमेरा. हा एक गोणच आहे विषारी, कारण याच्यामध्ये हिमोटॉक्सिक नावाचं विष आहे. त्याला इकडे बॅटरी मारा पाहिजे.
बॅटरी मारा.
हा एका सेकंदाला 8 फूट अटॅक असतो, याचा लक्षात ठेवायचं.
आयुष्य.
दादा बरणी चालू इकडं बघ. मोठी पाहिजे.
मोठी पाहिजे, जराशी मोठी.
आणजा रे मोठी आणजा बरणी.
आपल्या आणली नाही,
परदेशी आणायची राशावी.
बाहेर घेऊया आपण इथं. बॅटरी इकडं ह्याच्या तोंडावर. अमोल बॅटरीच्या जवळ इकडे
इथून वर.
कॅमेरा पुढे कॅमेरा लावून द्या. बॅटरी लावून दे सोडा.
चला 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 चल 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 चल. हे बाबा हे असेल ना परवडला कर हे नको.
सगळ्यात जास्त विषय रे, ते टोपण द्या.
येतो.
समाज.
मारतो आहे मारतो नाही काहीतरी ते.
ते द्या मोळा मोळा मारतो.
ऑक्सिजन
आपल्याला हे कोतोली गावामध्ये बॅटरी बंद करा ते. आपल्याला हे कोतोली गावामध्ये नामदेव पाटील कॉल कोणी केला होता? हा, नामदेव पाटील यांनी कॉल केला आणि हा एक त्यांना वाटलं असेल की हा म्हणजे किरकोळ साप आहे, म्हणजे बिनविषारी साप आहे किंवा काय असं, तर त्यांनी त्याच्यावरती ठसे आहेत असं म्हणून सांगितलं. त्याच्यावरून लक्षात आलं हा आपल्याला एक घोणस आहे इथं. आणि असा घोणस त्या वस्तीमध्ये म्हणजे इथं घरामध्ये लहान मुलाला शक्यतो लवकर कळत नाही, घराच्या पायरी वगैरे असं म्हणजे उंबऱ्या शेजाऱ्याला चुकून जर पाय पडला तर याच्यामध्ये हिमोटॉक्सिक नावाचा विषय मोठे आणि नाग वगैरे चावलं तर आपण बांधतो लगेच, लक्षात ठेवायचं. तसं हा साप चावला तर बांधायचं नाही कधी, याच्यामध्ये हिमोटॉक्सिक विषय आहे. आणि हा साप जर चावला तर कधीही बांधायचं नाही. जर बांधलं आपल्या शरीरातील पेशी असतात त्या मेला जातात, मृत पावतात पेशी आणि त्यामुळे गँग्रीन होतो. त्यामुळे जास्त जर बांधलं तर पूर्ण आणि जास्त तर इफेक्ट जिथं चावलंय तिथं होऊ शकतो. त्यामुळं हा घोणस आणि फुरसे, फुरसे याच्यापेक्षा लहान असतो, 1.25-1.5 फुटाच्या आसपास असेल. तर हे दोन साप चावलं आपल्याला घोणस म्हणतोय आपण, ह्याला इथं ग्रामीण भाषेमध्ये फरुड म्हणतो. फरुड लक्षात ठेवायचं. फरुड जर चावला तर कधीही बांधायचं नाही. आणि इथं असं करायचं आहे गावामध्ये, आपल्या इथे देऊळ आहे किंवा काय अंगारा लाव हे कर असलं काही नाही. जे काय प्रथम उपचार आहेत तुम्ही तिथूनच चालू करायचे. आणि ज्याला चावलाय त्या व्यक्तीला जास्त करून हालचाल करू द्यायची नाही आणि त्याला कुठल्याही मनामध्ये त्याची भीती नको. कारण सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, साप चावला तर बिनविषारी पण असला आणि जरी चावला तरी भीतीने लोक मरतात. विषारी 2-2.5 तास काय होणार नाही, पण भीतीने लोक मरणार. त्यामुळं विषारी साप असू दे बिनविषारी साप असू दे, भीती मनामध्ये कोणतीही नको. आणि सगळ्यात महत्त्वाचं सरकारी हॉस्पिटलमध्येच याच्या लसी उपलब्ध आहेत, लक्षात ठेवायचं. नंतर आमचा दवाखाना मोठा आहे तिकडे जातो, आमचं पाहुणा आहे तिकडे, असलं कुठलाही प्रकार नको. कारण याची एक लस 3-3, 4-4 हजारला आहे. आणि असं जर चावला तर किती लसी द्यायला लागतील, 70-70 लसी द्यावी लागतात. हा साप चावला तर 3-4 लाख रुपये खर्च आहे याच्यावरती. त्यामुळे तुम्हाला ते परवडण्यासारखा खर्च सरकारी हॉस्पिटलमध्येच आहे. आणि त्यामुळं हा साप चावला, इतर साप चावला तर सरकारी हॉस्पिटलमध्ये जावा. आणि खरोखर नामदेव पाटील यांनी कॉल केला आणि हा एक विषारी घोणस वाचवलेला आहे. खरोखर त्यांचा मी आभार मानतो, धन्यवाद.
मला एक 2 मिनिटं बोलले.
हां, कॅमेरा घ्या यांच्यावर.
काय बोलायचं आहे?
माझं नाव नामदेव पाटील. आता मी सध्या इथं कोतोलीत राहतोय. तरी इथं शेजारी आमच्या घराच्या शेजारीच
हाय डोळा बस.
या मोठा साप आम्हाला दिसला तिथं याच्यामध्ये गटरीच्या कोपऱ्यावरती. तरी तो भयानक मोठा असल्यामुळे आम्हाला प्रश्न पडला होता की आता हा मारायचा तरी कसा आणि पकडायचा तरी कसा याला. तर आम्हाला आमचे मित्र सूरज अत्तार यांनी तिरपणचे संभाजी चौगले हे सर्पमित्र आहेत असे बोलले. त्यानंतर आम्ही तिथून त्यांना कॉन्टॅक्ट केला तर ते एक अवघ्या 5 ते 10 मिनिटात तिथं न परत कॉल रिटर्न करता लगेच ते येऊन यांनी ताबडतोब हे
रेस्क्यू केला, साप रेस्क्यू केला.
रेस्क्यू केला. तर त्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि असेच आपल्या मला साथ मिळू दे.
हां हां, बरोबर आहे त्यांचं पण, कारण असं आपल्याला मित्र मिळणं खरोखर फार गरजेचं आहे. कारण त्यांनी एक निसर्गाचा विचार केला आणि एका प्राण्यांचा विचार करून आपल्याला इथं बोलवलं आहे. खरोखर त्यांचं आणि त्यांचा एक कमिटीचं म्हणजे पूर्ण त्यांच्या मंडळाचा खरोखर आभार मानतो मी. आणि त्यांच्या घरातल्यांनी पण साथ दिली थोडीफार, त्यांचं पण आभार मानतो. धन्यवाद.